ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पर्यावरणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि नागरिकांना आरोग्यदायी राहणीमान देण्यासाठी तसेच पनवेल महानगरपालिकेने आपल्या कार्यक्षेत्रात धुळीवरती नियंत्रण आणण्याच्या दृष्टीने पर्यावरण विभागाच्या वतीने खरेदी केलेल्या मल्टीपर्पज डस्ट सप्रेशन व्हेकल्स धूळ शमन वाहन महापालिकेच्या वाहन ताफ्यात सज्ज झाले आहेत. या गाड्या कशा पद्धतीने काम करतात याचा आढावा आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी नुकताच घेतला. अत्याधुनिक वैशिष्ट्यांसह सुसज्ज असलेली ही वाहने हवेतील धुलीकणांचा सामना करण्यासाठी उपयुक्त आहेत. यामध्ये फवारणी आणि साफसफाईच्या उद्देशाने सहा हजार लिटरची पाण्याची टाकी, एअर कर्टन आधारित water mist suppression system, front आणि rear road flushing system, green belt gardening cleaning system आणि उंच झाडांवरील धूळ साफ करण्याच्या दृष्टीने वैशिष्ट्यपूर्ण यंत्रणा यामध्ये समाविष्ट आहे. ही वाहने दररोज अंदाजे ऐंशी किलोमीटर अंतर कापतात, ज्यामुळे पनवेल महानगरपालिका क्षेत्राचा विस्तृत परिसर स्वच्छ करणे सोपे होणार आहे. ही बहुउद्देशीय वाहने केवळ धूळ कमी करत नाहीत, तर रस्ता आणि दुभाजकांमधील हरित पट्टा स्वच्छ करण्यासही मदत करतात. धूळ दाबणे आणि साफसफाई करण्यासाठी या वाहनामध्ये वापरण्यात येणारे पाणी हे मलनिस्सारण केंद्रातून प्रक्रिया केलेले पाणी वापरणार असल्याने गोड्या आणि चांगल्या पाण्याची बचत होणार आहे. या दोन्ही गाड्यांवरती एकूण दोन पॉईंट सहासष्ट कोटी रुपये खर्चून पनवेल महानगरपालिकेने पर्यावरणीय आव्हानांना तोंड देण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला. पर्यावरणीय गुणवत्ता आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने ही वाहने दीर्घकालीन फायदेशीर ठरणारी आहेत. महापालिकेने धुळीचा प्रभाव कमी करणारे बहुउद्देशीय स्प्रेयर आणि डस्ट सप्रेशन व्हेकल खरेदी केली आहेत. ही वाहने हवेच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा करून पनवेलच्या रहिवाशांसह संपूर्ण स्वच्छता, सुरक्षितता वातावरण देण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. वाढत्या औद्योगिकीकरणामुळे दिवसेंदिवस वाढणारी धूळ कमी करण्यासाठी ही वाहने पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहेत.